शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पार पाडलेली असून आता पुढील भरती प्रक्रिया सुरू होईल. नेमकी भरती प्रक्रिया कशी राबवली जाते, आपली निवड कशी होते व आपली निवड कधीपर्यंत होऊ शकते हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आता पोर्टलवर जाहिराती येण्यास सुरुवात होतील. या जाहिरातींमध्ये सर्वात प्रथम विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती त्या ठिकाणी येत असतात. या सर्व जाहिराती दिसल्यानंतर साहजिकच आपल्याला प्राधान्यक्रम भरण्यासाठी साधारणतः 10 दिवस दिले जातात. मित्रांनो, या ठिकाणी ज्या ज्या मित्रांनी अगोदर पोर्टलवर सेल्फ सर्टिफाईड म्हणजे स्वप्रमाणपत्र तयार केलेलं आहे अशा उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम जनरेट करून या ठिकाणी आपल्याला प्राधान्यक्रम दिसत असतात. हे प्राधान्यक्रम आपल्याला 1 ते 5साठी TETचा पहिला पेपर प्लस D.Ed, तसेच 6 ते 8साठी B.Ed plus TETचा दुसरा पेपर व उर्वरित विदाऊट TET MA B.Ed जसे असतील त्याप्रमाणे आपल्याला प्राधान्यक्रम अगदी विषयानुसार अगदी व्यवस्थित दिसत असतात. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सर्वात प्रथम जो सोयीचा जिल्हा असेल तो सोयीचा जिल्हा सर्वात प्रथम निवडावा. त्यानंतर मग आपल्याला लांब लांब किंवा नगरपालिका, महानगरपालिका जसं आपल्याला योग्य वाटेल असे या ठिकाणी आपण प्राधान्यक्रम भरत जावे लागतात. मित्रांनो, त्यानंतर सर्वात अगोदर हे प्राधान्यक्रम भरून घेतल्यानंतर विदाऊट इंटरव्ह्यूचे राऊंड त्या ठिकाणी पोर्टलमध्ये घेतले जातात. हे राऊंड सर्वात आधी जास्त मेरिटवाला, त्यानंतर TETचा पहिला पद ज्या जसे असतील त्याप्रमाणे ते घेतले जात असतात. हे जास्तीत जास्त राऊंड घेतल्यानंतर त्या ठिकाणी मेरिट हळूहळू खाली येत असतं. मित्रांनो, समजा तुम्हाला जास्त मार्क्स असतील तर तुम्हाला सोयीचा जिल्हा दिला जातो, परंतु कमी मार्क असतील तर तुम्हाला पहिला प्राधान्यक्रमचा विचार होत नाही, नंतर दुसरा, तिसरा, जसे तुम्ही प्राधान्यक्रम भरलेले असतील त्याप्रमाणे आपला त्या ठिकाणी विचार होत असतो मित्रांनो, आणि आपली निवड त्या ठिकाणी होत असते. जर समजा तुम्हाला कमी मेरिट असेल आणि तुम्ही पहिला प्राधान्यक्रम चांगला सोयीचा निवडला असेल, पण सर्वात जणांनी तिथं तो प्राधान्यक्रम निवडला असेल तर जास्त गुणांचा त्या ठिकाणी विचार होत असतो आणि त्याची प्रथम त्या ठिकाणी निवड होत असते. मित्रांनो, या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूचे सर्व राऊंड घेतल्यानंतर साहजिकच विथ इंटरव्ह्यूचे राऊंड घेतले जातात. मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये सर्व खाजगी संस्था त्या ठिकाणी असतात. मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला त्या ठिकाणी जाहिराती येतील. जाहिराती आल्यानंतर प्राधान्यक्रम पुन्हा या ठिकाणी भरले जातात. एकाच 3 उमेदवारांची निवड त्या ठिकाणी होत असते आणि एकाच 3 पैकी मुलाखती घेतल्या जातात व ज्या उमेदवाराची निवड होते त्याचं नाव त्या ठिकाणी पोर्टलवर डिस्प्ले होत असतं. मित्रांनो, अशा पद्धतीने आपली निवड होत असते. ही निवड साधारणतः 16 फेब्रुवारी म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी सर्व प्रक्रिया पार पडेल अशी अपेक्षा करूया. सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.